नमस्कार. परवा जी विमानाची दुर्घटना झाली अहमदाबाद ते लंडनच्या फ्लाईटमध्ये, त्याचे चित्र इतकं म्हणजे थरारक होतं. ती दुर्घटना बघताना, व्हिडिओ बघताना की कल्पनेच्या पलीकडचं होतं. असा काही आपण विचारच करू शकत नाही. आपले एवढे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आणि इतके वैमानिक हुशार, ज्यांनी इतके 8-8 हजार तास चालवलेले विमानाचा अनुभव असताना असं काही घडू शकेल याच्यावर आपला विश्वासच बसत नाही. पण हे घडले आहे. एका वेळेला एवढी लोकं जाऊ शकतात का? विमानाचं असं होऊ शकतं? कितीतरी मनात प्रश्न डोकावतात, पण जे घडलं आहे ते तर स्वीकारायलाच हवं. तर आजची माझी कविता यावरच आहे. ऐकूया. मृत्यू अटळ आहे. अहमदाबाद ते लंडन 242 विमान प्रवासी. अहमदाबाद ते लंडन 242 विमान प्रवासी उडाले अन उतरण्याआधी भेट त्यांची मृत्यूशी. उडाले अन उतरण्याआधी भेट त्यांची मृत्यूशी. क्षणार्धात संपले सगळे, अवचित पेटली होळी. क्षणार्धात संपले सगळे, अवचित पेटली होळी. प्रत्येक देहाची त्यात झाली राख रांगोळी. प्रत्येक देहाची त्यात झाली राख रांगोळी. ज्ञानी मनी स्वप्नी नव्हते काही विपरीत घडेल. ज्ञानी मनी स्वप्नी नव्हते काही विपरीत घडेल. धरेवर उतरण्याआधी विमान खाली कोसळेल. धरेवर उतरण्याआधी विमान खाली कोसळेल. कित्येकांचे आई बाबा भाऊ बहीण असती त्यात. कित्येकांचे आई बाबा भाऊ बहीण असती त्यात. कित्येकांच्या डोक्यावरील हरवला मायेचा हात. कित्येकांच्या डोक्यावरील हरवला मायेचा हात. असे कसे हे घडले देवा, असे कसे हे घडले देवा, सर्वांचे नशीब सारखे म्हणावे. असे कसे हे घडले देवा, सर्वांचे नशीब सारखे म्हणावे. नशिबाने केली क्रूर थट्टा म्हणून सर्वांनी एकत्र जावे. नशिबाने केली क्रूर थट्टा म्हणून सर्वांनी एकत्र जावे. दुर्घटना ही भीषण होती, झाले त्यात सर्व ठार. दुर्घटना ही भीषण झाली, झाले त्यात सर्व ठार. त्यातूनही वाचला एक, याला म्हणतात चमत्कार. त्यातूनही वाचला एक, याला म्हणतात चमत्कार.
महिला विमान प्रवासी चुकले तिचे विमान. महिला विमान प्रवासी चुकले तिचे विमान. झाले ते बरे झाले कारण तिचे ते प्राक्तन. झाले ते बरे झाले कारण तिचे ते प्राक्तन. जगून घ्या आजचा दिवस, आयुष्य खूप सुंदर आहे. जगून घ्या आजचा दिवस, आयुष्य खूप सुंदर आहे. नको पाहू वाट उद्याची कारण मृत्यू अटळ आहे. नको पाहू वाट उद्याची कारण मृत्यू अटळ आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.